बाभुळगाव या ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली.
महसूल आणि वनविभाग महाराजस्व अभियान आणि शासन आपल्या दारी अंतर्गत सेनगाव तालुक्यातील बाभुळगाव गावालगत नवीन पारधी वस्तीवर शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात येत आहे. याचे औचित्य साधून सेनगाव तालुक्यात मौजे बाभुळगाव या ठिकाणी शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत बाभुळगाव येथील पारधी समाज वस्तीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अप्पर जिल्हा अधिकारी खुशाल सिंह परदेशी, सेनगावचे तहसीलदार सखाराम माडबगळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, आदिवासी प्रकल्प अधिकारी लोखंडे, बाभुळगावच्या महिला सरपंच अर्चना संतोष कांबळे, ग्रामसेवक डी एन इंगोले, बाल प्रकल्प अधिकारी वाकोडे, सेनगाव पुरवठा विभागाचे कारगुडे, तलाठी वाय बी जाधव यांच्यासह महसूलचे मंडळाधिकारी कर्मचारी यांच्यासह आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी पाटील यांच्यासह कर्मचारी नर्स उपस्थित होत्या. यावेळी उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी नवीन वस्तीच्या घरांची पाहणी केली आणि पारधी समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी मी विशेष प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना सर्व योजनांची माहिती दिली. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज बाभळगाव या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला कल्पना असेल, मागच्या पाच सहा महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार पूर्ण गावामध्ये आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फार मोठे कार्यक्रम याच्या अंतर्गत झालेले आहेत. Hingoli जिल्ह्याचाही जिल्हा ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. याचाच एक भाग म्हणून बाभळगावमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज ह्याला आपण याचं आकर्षण असं आहे की पारधी समाजाची जी वस्ती आहे त्यांना शासनाच्या ज्या विविध सवलती असतात, योजना असतात, त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि पारधी वस्तीला भेट दिलेली आहे. जिल्हाधिकारी महोदय जितेंद्रजी पापळकर या गावामध्ये यांनी भेट दिलेली आहे. संजयजी देने जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी भेट दिलेली आहे. या कार्यक्रमाला ज्यांनी विशेष परिश्रम घेतले असे आमचे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार आणि माजी आमदार संतोष टारफेजी यांनी मेहनत घेतली आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण सव्वाशे जातीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. आयुष्यमान या आरोग्य योजनेची जी विमा योजना आहे याचे कार्ड दिलेले आहेत. निवडणुकीचे ओळखपत्र दिलेले आहेत. त्यानंतर रेशनचे जे अंत्योदय योजनेचे लाभ आहेत ते दिलेले आहेत.
आणि हे टोकन स्वरूपाचे आहेत, हे प्रातिनिधिक स्वरूपात दिलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि हेही सांगितलं पाहिजे की केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांकडनं सर्वांकडे सूचना आहे की तळागाळातला शेवटच्या घटकातला जो वर्ग आहे, जो आदिवासी आमचा बंधू भगिनी आहेत, यांना शासनाच्या ज्या योजना आहेत सर्व योजनांचा लाभ देण्याचा आमचा मानस आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांचं सर्वेक्षण, ज्यांना कोणाला जातीचे प्रमाणपत्र अद्याप मिळाले नसतील त्यांना सर्वांना जातीचे प्रमाणपत्र दिले जातील. घरकुलाचा एक प्रश्न समोर आलेला आहे, जमिनीचा प्रश्न समोर आलेला आहे, तोही प्रश्न जिल्हा स्तरावर नेऊन तोही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. शासनाची जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे त्याच्या अंतर्गत गाव सर्व गावला आणि विशेष करून पारधी वस्तीला त्या ठिकाणी पाणी मिळावं आणि शिक्षणाच्या संधी असतील, स्कॉलरशिप असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्या योजना त्याही योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
बाभुळगाव गावात आदिवासी पारधी समाजाचे जवळपास साठ सत्तर कुटुंब इथे राहतात पंधरा ते वीस वर्षापासून. परंतु ते लोक जेव्हा एकदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जातीचे दाखले नाही, रहिवासी दाखले नाही, ज्याच्यामुळे आम्हाला वि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येत नाही आमचा. मग तेव्हा आम्ही या गोष्टी माझ्या याच्यात आली की आपण का नाही या सगळ्या लोकांपर्यंत जाऊन त्यांचे कागदपत्र घेऊन, आता बऱ्याच लोकांकडे जे आवश्यक दस्तावेज असतात किंवा कागदपत्र असतात ते नव्हते, कारण की हे लोक या लोकांचा मुख्य व्यवसाय शिकार करणे किंवा भटकंती करून ऊसतोडीला जाणं असा असतो. त्याच्यामुळे यांच्याकडे जे आवश्यक कागदपत्र आहेत ते सर्व असतील याचं काही हे नव्हतं. मग आम्ही यासाठी गृह चौकशी करून आम्ही स्वतः इथे यांच्या वस्तीवर येऊन सगळे कागदपत्र जमा करून घेतले आणि सर्वांना महाराजस्व अभियान अंतर्गत जातीचे दाखले सर्व लाभार्थ्यांना दिले, ज्यामुळे त्यांना आता शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेता येऊ शकतो.
सर,
या संदर्भात मला असं सांगायचं आहे की गायरान जमीन आहे या ठिकाणी आणि त्या जमिनीवर जर रहिवासी प्रयोजनासाठी जर अतिक्रमण असेल ते नियमाकुल करत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत.
याबद्दल आम्ही अं, एवढं सांगू शक इच्छित हो की या बांधवांसाठी आम्ही पाण्याची व्यवस्था टाकी इथं बांधून देणार आहोत. आम्ही पाण्यासाठी त्याला म्हणजे त्यांना लांबपर्यंत पाणी आणाय विहिरीला जा जाय जायपर्यंत आम्ही त्यांची लहान छोटे मुलं हे सर्व पाणी आणायसाठी बाहेर जावं जात होते, त्याच्यासाठी आम्ही इथं टाकीची व्यवस्था लावली पाण्याची. आता त्याला घरपरत नळ देणार आहोत. पुन्हा या लाईट नव्हती त्याला लाईटची व्यवस्था केली आम्ही. आता घरकुलाची पण व्यवस्था आम्ही लवकर करू. जे जे आता ग्रामपंचायततर्फे आम्ही जेवढा आमच्याकडून होऊ शकते तेवढी आम्ही त्यांना मदत करू.
शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत बाभुळगाव येथे अ, पारधी समाज वस्तीसाठी आणि गावकऱ्यांसाठी असा आम्ही दोन्ही सम समुदायासाठी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत पारधी समाजासाठी युद्धपातळीवर आम्ही एकशे पंचवीस जात प्रमाणपत्राचं या ठिकाणी वितरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे गावातील दिव्यांग जो समुदाय आहे यासाठी अंत्योदय कार्ड देण्याची योजना शासनानं जाहीर केली होती. त्या अंतर्गत आम्ही आज रोजी नऊ अ, शिधापत्रिका अंत्योदय कार्डाच्या वितरित केल्या आहेत. त्याच प- पद्धतीनं फेरफार अदालत आयोजित करून बावीस फेरफार आम्ही या मंजूर केले आहेत आणि त्या लोकांना फेरफार आणि सातबाऱ्याची प्रत या ठिकाणी आम्ही वितरित केली आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड याचा सुद्धा आरोग्य विभागामार्फत आम्ही या ठिकाणी कॅम्प लावलेला आहे. पी एम किसान योजनेचा आपण स्टॉल बघताल तर त्या ठिकाणी पी एम किसान योजनेचे ई के वाय सी जे करायचं होतं ते लाभार्थ्यांना या ठिकाणी सोय आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड अपडेशन याचा सुद्धा आम्ही स्टॉल लावलेला आहे. आरोग्य तपासणीचा स्टॉल सुद्धा आपण बघता समोरच्या ठिकाणी आहे. म्हणजे तालुका प्रशासनाचे जे विविध अंग आहेत या सर्व अंगांना सोबत घेऊन महसूल प्रशासनानं या ठिकाणी हा शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे. आम्हाला भरघोस असा या ठिकाणी याचा पा- सहवास मिळाला आहे, लोकांचा पाठिंबा मिळालेला आहे.
N T V news Marathi प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.